हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत ना? मी रोहिणी स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर आज आहे सॅटर्डे आणि सगळ्यात पहिले सांगते की मी इकडे ना मसाला दळून घेतलेला आहे काळ्या मसाल्याच्या भाजीचा. तर आज आहे ना मला पाटवडी पाटवडीच म्हणतात, हां, पाटवडी बनवायची आहे. ॲक्च्युली आमच्याकडे वेगळी बनवतात, पण ही जी पाटवडी आहे ती मी नवीन पाहिली, म्हटलं ती बनवते आणि तुमच्यासोबत पण शेअर करते. जर चांगली झाली तर नक्कीच व्हिडिओ अपलोड करेल करेल पुढे, आणि जर नाही झाली तर मग <laughs> मस्तपैकी ना आज केस धुतलेले, कारण मला आहे ना आज स्वामींना भेटायला जायचं आहे. तर तुम्ही म्हणाल की आज गुरुवार नाही आहे, मग तरी कसं तू स्वामींना भेटायला चालली, कारण गुरुवारीच आम्ही जातो. तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये म्हटले मी की आरूच्या आजींचं माझं ठरलं की आम्ही दर गुरुवारी जात जाऊ आता स्वामी समर्थांच्या आरतीसाठी. सो तर आज कसं, तर आज आहे ना इकडची संगमनेरची ना यात्रा आहे. सो आणि यात्रा जिथे भरते ना त्याच्या जवळच स्वामी समर्थांचं मंदिर आहे, म्हणजे तिथून जवळजवळ सगळीच मंदिरं स्टार्ट होतात. ऑब्व्हियसली भेटायला जाणारच, दर्शन घ्यायला जाणारच. त्याच्यामुळेच आज माझ्यामध्ये एवढा हॅपीनेस आहे, कारण आज स्वामींचं आम्हाला दर्शन घ्यायला जायचं आहे. माहिती नाही, असं मन भरतच नाही तिथे समोर बसलं ना की सारखं असं बसूनच राहावंसं वाटतं. पण आता टाईम पण निघत जातो शेवटी आणि आपल्या हातात सगळ्या गोष्टी नसतात, त्याच्यामुळे स्वतःला आवर घालून आवर घालून निघावं लागतं तिथून. चला तर मग सगळ्यात पहिले ना मसाला दळून घेते, नाहीतर लाईट जायची, कारण आज आहे शनिवार आणि शनिवारी ऑलमोस्ट लाईट जातेच, त्याच्यामुळे म्हटलं पहिले दळूनच घेते. आणि आता आहे ना मी निघाले दूध घेण्यासाठी, कारण काल आहे ना भाजीपाला घ्यायला गेले, त्याच्यामुळे उशीर झाला, जवळजवळ पावणे आठ झाले मला यायला, कारण उशिराच निघाले होते, त्याच्यामुळे काही काल जाता आलं नाही दूध घ्यायला, म्हणून आताच आले. आणि <laughs> पावसाचं वातावरण झालं आहे नेमकं, आणि बारीक बारीक पाऊस पण सुरू झाला. ज्यावेळेस खिडकीतून पाहिला घ घरून निघताना त्यावेळेस नव्हता, आणि आता नेमकं बारीक बारीक सुरू झाला. हे पावसाचं काही सांगता येत नाही राव. सो चला आता दूध घेऊन घेते आणि घरी गेल्यानंतर तुमच्यासोबत आहे ना ती पाटवडीची भाजी जी आहे ती शेअर करते. आताच घरी आले आणि बारीक बारीक पाऊस पण सुरू झाला होता आणि बंद पण झाला लगेचच. आणि यावेळेस मी दीड लिटर आणलं. तुम्हालाही विचार पडत असेल की हे तीन जण आहे आणि दीड लिटर कसं, तर तसं काय नाही आहे, हे आम्हाला तीन चार दिवस जातं. आणि सध्या ना पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे मी ना जास्त घेऊन येते, म्हणजे कसं परत परत जायला हे होत नाही. आणि <clears throat> बाहेर जर निघालं ना लगेच आरू मागे लागतो आणि तिकडे ना खूप जास्त असं चिखल वगैरे होतो, त्याच्यामुळे ना त्याला घेऊन मला ते पॉसिबलच होत नाही जाणं, म्हणून मी जास्तीचं घेऊन येते. आणि गेले जरी तरी त्याला आजींकडे किंवा आमच्यावरती ताई आहेत त्यांच्याकडे सोडून देते.
आता मी ना हे दोन पातेलींमध्ये काढून घेते, कारण जे आमचे दीड लिटरच्या पातेलीत मावतं त्याच्यात थोडंसं दूध आहे, म्हणून मी आता याच्यात दुसरी याच्यात काढून घेते. आणि सकाळी सकाळी बाहेर गेल्याने काय मस्त वाटतं, एकदम फ्रेश वाटतं, एकदम मन असं खूप प्रसन्न वाटतं बाहेर गेल्यानंतर. इकडे दूध तापायला ठेवून घेते दोघं साईडला. तर आता आहे ना दूध तापत ठेवलं आहे आणि तोपर्यंत आहे ना म्हटलं पाटवडीसाठी लागणारं जे सारण आहे ते बनवून घेते. आणि आता आहे ना मी इथे थोडंसं ओवा घेतलं आहे, थोडंसं जिरं घेतलं आहे, थोडंसं लसूण घेतलं आहे, थोडीशी मिरची घेतलेली आहे. जर तुम्हाला अजून तिखट हवं असेल तर लाल मिरची सॉरी हिरवी मिरची जी आहे ती अजून घेतली तरी चालेल. आणि याला आहे ना आता छान असं जाडसर कुटून घेते मी. आणि आता आहे ना इथे आरू पण उठून आला आहे आणि आरूचा उठण्याचा टायमिंग आहे ना ऑलमोस्ट साडेसात ते आठपर्यंतच आहे. पण जर अगोदर उठला सातला वगैरे जर उठला ना मग खूप जास्त चिडचिड करतो तो, कारण झोपच पूर्ण होत नाही त्याची म्हणून. तर आता आहे ना मी कढईमध्ये एक पळी तेल घेतलं आहे, त्याच्यामध्ये टाकते जिरं, मोहरी आणि हिंग. त्यानंतर आपण जे हिरवी मिरची आणि लसूण वगैरे कुटून घेतलं आहे ते वाटण याच्यामध्ये टाकते. त्यानंतर थोडीशी हळद, याला आहे ना छान मिक्स करून घेते. आणि आता याच्यामध्ये ना आपण जेवढं बेसन घेणार आहोत त्याच्या दीडपट पाणी टाकायचं आहे. म्हणजेच मी एक वाटी बेसन घेणार आहे तर एक वाटीच्या दीडपट पाणी म्हणजेच दीड वाटी पाणी घेणार आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आणि पाण्याला उकळी आल्यानंतर आहे ना याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर आणि जे बेसन घेतलेलं आहे ते असं वरून भुरभुरायचं. आता मला डाव्या हाताने काही जमत नाही एवढं म्हणून मी असंच टाकलं आहे, पण असं भुरभुरायचं वरून म्हणजे जेवढ्या गाठी ना तेवढ्या कमी होतील त्याच्यामध्ये. आणि याला आहे ना छान आपण जसं नागलीच्या पिठांना किंवा तांदळाच्या पिठांना खिशी घेतो ना सेम त्याच पद्धतीने असं फेटायचं आहे, म्हणजे ज्या गाठी ना त्या कमी होतील त्याच्याने. त्याच्यामध्ये ना ज्या बारीक बारीक गाठी तयार झालेल्या आहे ना त्या जाईपर्यंत आपल्याला हे फेटत राहायचं आहे चांगलं. आणि मला हे करताना ना जवळजवळ पाच ते सात मिनटं लागली. हे छान झाल्यानंतर आहे ना एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. आणि मी प्लेटला आहे ना अगोदर थोडंसं एक दोन तीन थेंब आहे ना तेल लावून घेतलं होतं, म्हणजे ते चिपकायला नको म्हणून. आता याला असंच आहे ना गरम गरम थापून घेते, थंड झाल्यानंतर ते होणार नाही म्हणून गरम गरम असतानाच ते थापायचं आहे. आणि ते ना ते खूप गरम होतं म्हणून मी ना स्टीलची वाटी घेतली होती. बऱ्यापैकी वाटीने पसरून झाल्यानंतर आहे ना मी त्याला हातानेच हे केलं, कारण वाटीने ना एवढं प्रॉपर जमत नाही ते, हाताने कसं आपल्याला अंदाज असतो जाड बारीक कुठे काय असतं, त्याच्यामुळे मी हातानेच नंतर नंतर हे केलं. हे छान थापून घेतल्यानंतर आहे ना मी याच्यामध्ये ना थोडीशी भाजलेली खसखस टाकली आणि त्यानंतर लगेचच तीळ पण टाकली थोडीशी आणि आपलं जे खोबरं होतं सुकं किसलेलं ते टाकलं. याच्याने चव खूप छान येते म्हणून मी ते टाकले वरून.
तर आता आहे ना मी मासवडी इकडे थंड होण्यासाठी ठेवलेली आहे, इकडे थंड होण्यासाठी ठेवली आणि थंड झाल्यानंतर त्याची वड्या कट करेल, ते पण दाखवेल तुम्हाला कसं करते. इकडे आरूच्या पप्पांसाठी चहा ठेवलाय, ते पण उठून आले. आणि आता मासवडी पाटवडीच्या भाजीसाठी लागणारा जो सार सार असणार आहे काळा मसाल्याचा तो बनवून घेते. मसाले काय काय घेतले पहिले ते दाखवते. धने पावडर आहे, किचन किंग मसाला आहे, एकदम थोडासा घेतलाय किचन किंग म्हणजे ना तीन चिमूट जरी म्हटलं तरी चालेल. आणि मटन मीठ मसाला घेतलाय, लाल चटणी घेतली, थोडंसं मीठ घेतलंय आणि थोडीशी हळद घेतली. पहिले ना मसाले टाकते, परतून घेते आणि लगेचच मसाला पण टाकते. आणि याला पण आहे ना आता तेल सुटेपर्यंत छान परतून घेते. आणि त्यानंतर आरूच्या पप्पांची चहा झाली का तिकडे गरम पाणी ठेवेल आणि गरम पाणी टाकेल. गरम पाणी जर कुठल्याही भाजीत टाकलं ना तर तरी छान येते भाजीला.
आता आहे ना आपली जी पाटवडी आहे ती पण थंड झालेली आहे आणि याच्या ना मी आपण जसं शंकरपाळा करतो सेम त्याच पद्धतीने हिला कट करून घेते. आणि हे बघा किती छान असं काजू कतलीसारखा तिला शेप आलेला आहे आणि एकदम मस्त झाली, अशी तुटली वगैरे नाही, व्यवस्थित झाली. फक्त ते साईडच्या कडा आहे त्या व्यवस्थित झाल्या नाही, बाकी मध्ये व्यवस्थित व्यवस्थित झाली. आणि आता लगेच आहे ना मी भाकरी पण बनवून घेते, कारण आज आहे ना काळ्या मसाल्याची भाजी आहे, त्याच्यामुळे भाकरी खूप मस्त लागतात काळ्या मसाल्याच्या भाजीमध्ये.
बाकीचं पण मी सगळं आवरून घेतले, वेळ होता म्हणून भांडे आवरून घेतले. म्हटलं जेवणाचे आणि हे जर आवरले तर जास्तच गोंधळ होईल. आणि इकडे ना आरूला त्याच्या पप्पांनी आंघोळ करून दिली आहे आणि त्याला मी असा रुमाल बांधून दिला होता, पण मग त्याला अजिबात आवडत नाही तो, कळायलाच लागतं लगेच. तर आता आहे ना मस्तपैकी मी जेवण वाढायला घेतलेलं आहे. मास काय पाटवडी, पाटवडी आहे ती, पहिले पाटवडी घेते. खूप मस्त पडली पाटवडी, मला वाटलं होतं की तुटते की काय, पण खूप मस्त पडल्या. मला हे असं रचायला खूप मस्त आवडतं, लय भारी वाटतं ते. आणि आता हे आपला जो सार आहे तो पण रेडी आहे. याला एवढं काय म्हणतात तरी नाही आली आहे, कारण मी तेल खूप कमी वापरते भाज्यांमध्ये म्हणून. इकडं ही भाकर रेडी आहे मस्तपैकी आजचा बेत. पण काळ्या मसाल्याच्या भाजीत काही म्हणा, भाकर ही खूप मस्त लागते. सो येस, आपला बेत रेडी आहे. आणि याच्यात ना मी आता थोडं भात टाकायला घेते, इथंच टाकते भात. मस्तपैकी ताट रेडी करून घेतलाय मी आता. आणि या मस्तपैकी मास काय ते मला मासवडीच येते, पाटवडीच्या जेवणाला मस्तपैकी आपलं जेवण रेडी झालेलं आहे.
तर छान जेवण वगैरे झालं, बाकीचं काय आवरायचं होतं ते आवरून घेतलं. आणि दुपारून आहे ना मी आले होते पार्लरमध्ये, कारण मला आहे ना माझ्या केसांना थोडं खालून ना सेप द्यायचा होता. आरूला आहे ना मी त्याच्या पप्पांकडेच सोडून आले होते, म्हटलं आगाऊपणा करेल उगाचच,
आणि मी बसलेले असेल आणि मला उठता वगैरे येणार नाही म्हणून मी ते त्याला काही आणलंच नाही. त्याच्या पप्पांना म्हटलं तुम्ही सांभाळा त्याला, मी आले एक. आणि मला आहे ना बाकी काही दुसरं करायचं नव्हतं, त्याच्यामुळे मला पंधरा मिनिटाच्या वरती काही लागलं नाही म्हणून त्याच्या पप्पांना म्हटलं सांभाळा तुम्ही. तर मी ना सहसा पार्लरमध्ये कधी येत नाही केस वगैरे कट करण्यासाठी. माझी फ्रेंड होती प्रियंका, ती आणि मी एकमेकांच्या घरीच सेप द्यायचो, फक्त खालून फक्त एक एक इंच के केस कट करायचो आणि असं सेप द्यायचो फक्त केसांना, आम्ही घरीच करायचो. पण मग आता ती तिकडे आणि मी इकडे, त्याच्यामुळे इकडे मला पार्लरमध्येच यावं लागलं. आणि मेन म्हणजे माझ्यासोबत एक किस्सा झालेला होता, सो तो सांगते. तर आम्ही नाशिकला असताना ना समोर एक मुलगी होती, तर तिला मी विचारलं की म्हटलं तुला सेप देता येतात का? सो तिने हो म्हटलं मला. आणि त्यावेळेस ना माझे खूप मोठे केस होते आणि तिने ना मला हो म्हटलं आणि मी तिला म्हटलं ठीक आहे चालेल. आणि माझे बरेच मोठे केस होते त्यावेळेस, तिने पूर्ण असं साईडने साईडने कट करत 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 डायरेक्ट अशी शोल्डरपर्यंत आली. म्हणजे माझे केस इकडे तुम्हाला साईडला कुठेतरी फोटो दिसत असेल, एवढे केस माझे शॉर्ट झाले होते डायरेक्ट. आणि त्यावेळेस आहे ना तिने असे थोडे खालीवर पण कट केलेले होते आणि शोल्डर एवढे झाले होते म्हटल्यावर त्यांना काही करताच येणार नव्हतं, म्हणून म्हटलं थोडे केस वाढवू देते आणि त्यानंतर काय ते आपलं सेप वगैरे देते. आणि आता थोडे बऱ्यापैकी वाढले म्हणून मी ना पार्लरमध्येच गेले त्यांना सेप क सेप देण्यासाठी.
आता आहे ना संध्याकाळचे वाजले पावणे पाच आणि दुपारी ना तिकडनं आल्यानंतर आहे ना मी ब्लॉग कंप्लीट केला नाही, कारण आरू पण झोपलेला होता आणि आवाज पण आला असता आणि दुपारी ना व्हिडिओवर व्हॉइस ओव्हरिंग पण करायचं होतं, त्याच्यामुळे पण थोडा वेळ नाही भेटला. आणि आताच उठले सगळे, आरूचे पप्पा पण झोपलेले होते आणि मीच फक्त एकटी जागी होती, व्हॉइस ओव्हरिंग करत होती व्हिडिओवर. आणि आज आहे ना आरूचे पप्पा चहा ठेवताय, त्याच्यामुळे म्हटलं आज त्यांच्या हाताचा टेस्ट करून बघते चहा. आणि जवळजवळ आमचे लग्न म्हणजे आरू होण्या अगोदरचा त्यांनी चहा ठेवलेला होता आणि मध्ये ठेवला असेल पण मला काही लक्षात नाहीये, पण मला तेच आठवतंय की आरू होण्या अगोदरचं चहा ठेवायचे ते आणि आज ठेवताय चहा. आणि बाकी तर मध्यंतरी लिंबू सरबत बनवताय एक नंबर, आणि चहा आहे. आणि बाकीचं तर काही बनवलं नाही त्यांनी. हां, आणि एक आहे काय म्हणतो ते अंडा पापडी बनवतात छान. हो, हे तीन आयटम येतात बरं का आम्हाला. हो, आणि आता चहा चालू आहे, आता चहा बनवायचं चालू आहे आमचं.
बर.
तो बघ काय होतं, चहा ठेवलाय काय?
तुला पण प्यायचा आहे का?
मग आता पप्पा चहा ठेवताय म्हटल्यावर आईला आणि लेकाला आतुरता लागली डायरेक्ट. एवढा कुणासाठी ठेवायचा आहे? एवढा चहा कुणासाठी ठेवायचा आहे?
सांग ना किती कमी करू, एवढा बस.
नाही, मी खूप कमी घेणार, मी थोडाच घेणार, मी जास्त नाही घेणार चहा.
एवढा
हा, एवढा काय आरूला आणि तुम्हाला बघा, तो बिस्किट खातो ना फक्त, पीत नाही ना तो, मग थोडंच हे करा.
नाही, बस एवढा.
ठीक आहे. आणि चहावरून आहे ना मला एक गोष्ट आठवते, तर ती सांगते तुम्हाला. माझे मावसा होते, मावशीचे घरचे, आमच्याकडे मावसा म्हणतात. तर माझ्या मावसा काय म्हणायचे चहा सोडण्याच्या मतावर, ते तुम्हाला सांगते. तर एक कप घ्यायचा, एक कपाच्या अर्ध्याचा अर्धा दूध घ्यायचं
आणि जो उरलेला बाकीचा कप आहे ते सगळं पाणी टाकायचं. म्हणजे असा चहा तुम्ही म्हणजे पूर्ण पाण्याचा चहा असतो तो, असा चहा प्यायचा. असा चहा पीत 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 आपली चहा पिण्याची इच्छा नाहीशी होत जाते आणि अशा पद्धतीने आपला चहा सुटत जातो, असं त्यांचं मत होतं. आणि जेवढं आठवतंय मला मी तेवढं तुम्हाला सांगितलं. बाकी बऱ्याचशा काही गोष्टी होत्या पण आता मला तेवढं काही आठवत नाही, पण जेवढं आठवलं मी तेवढं सांगितलं. आणि तुम्ही यूज करून बघा, जर तुमचा चहा सुटला तर सुटला, ऑलमोस्ट माझा तर सुटला आहे, म्हणजे एवढी पिण्याची इच्छा होत नाही. पण आज आरूचे पप्पा बऱ्याच दिवसांनी चहा ठेवताय, त्याच्यामुळे म्हटलं घेऊन घ्यावं थोडा, आणि जास्त नाही थोडाच घेतला. आता ना आम्ही मस्तपैकी रेडी झालो आहोत जाण्यासाठी. आणि चहा खरंच अमोलरावांनी एक नंबर ठेवलेला होता. आणि इकडे आरूला आहे ना मी आज हा शर्ट घातलेला आहे, जो की आमच्या मावशींनी घेतलेला आहे, सिन्नरच्या मावशींनी त्यांच्या मुलाच्या लग्नात, सचिन भाऊंच्या लग्नात घेतलेला. त्याला वरचा शर्ट येत नाही म्हणून मी जो आतला शर्ट होता ना तोच घालून दिला. म्हणजे त्याला ना असं जर्किंग होतं वरून, पण मग ते काय त्याला येत नाही, फिट होतं, म्हणून मी त्याला आता शर्टच काढला वापरायला. मस्त वाटतोय. फायनली मंदिरात आलो आणि आरूचं आहे ना पूर्ण मन आहे ना यात्रेमध्ये, मागे ना यात्रा आहे, तर पहिले दर्शन घेतो. आणि आता वाजलेलं आहे सव्वा सहा, सो आरती वगैरे करून मग यात्रेत जाऊ. ना छान आमचं दर्शन झालं आणि मी पहिल्यांदा आहे ना ती माळा जपली, आणि ते पण तीन वेळेस, एकाच वेळेस घरून ठरवलं होतं पण तीन वेळेस जपली यावेळेस. तर छान वाटतंय, खूप मस्त वाटतंय आतून. मला खूप इच्छा होती आणि मी घरून ठरवूनच आले होते की मी हे करेल, असं माळा जपेल. हा इकडे. आणि मी ना आतमध्ये गेली होती माळा जपण्यासाठी मंदिरात. आरू ना त्याच्या पप्पांना पूर्ण बोर करून टाकले, आरूने पूर्ण पूर्ण बोर करून टाकले पोराने डायरेक्ट पप्पाला. तर फायनली ना पहिले आम्ही पाणीपुरी खायला चाललोय आणि आम्हाला ना धुळ्यासारखी पाणीपुरी अजून कुठेच नाही भेटली. इकडे ना सगळी ठिकाणी रगड्याचीच पाणीपुरी राहते. काय ट्राय करायचं आहे? Spring potato.
त्याला अजिबात निघायचं नव्हतं तिथून डायरेक्ट. ए आरू, अरे तुला आईस्क्रीम देते ना, आईस्क्रीम. सो फायनली घरी आलो आणि यात्रेमध्ये खूप जास्त मजा आली. आणि आरूने ना खूप जास्त त्रास दिला आम्हाला, कारण त्याला आहे ना ते झोके वगैरे होते ना त्याच्यामध्ये एवढं जास्त आवडलं का तो उतरायचंच नव्हता म्हणत खाली, का मला त्याच्यावरच बसू दे असंच म्हणायचा तो. सो असो, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि चला तर मग आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. भेटूया असेच एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत take care and bye bye.